Audio Jungle.
म्हणून आमचा तुमच्यावर हक्क बजावतो आम्ही, आमचा तो अधिकार आहे. आणि तुम्ही आम्हाला आमच्या जे काही मागण्या आहेत, एक ते सतरा मागण्या ह्या पूर्ण मान्य झाल्या पाहिजे, त्या मिळाल्या पाहिजे, दिलंच पाहिजे. तुम्ही जर कायदेशीररित्या जर तुम्ही देत नसाल, आम्ही लोकशाही मार्गाने तुम्हाला आम्ही
या अगोदर एप्रिल महिन्यामध्ये
लोकशाही मार्गाने एप्रिल महिन्यामध्ये अकरा तारखेला या या मतदारसंघातील लोकप्रतिनिधी आमदारांच्या घरी रात्री टेबा लावून, आम्ही रात्री बँड लावून त्या आमदारांना आम्ही निवेदन दिलं की राजू, की आमच्या शेतकऱ्यांचे सामान्य लोकांचे प्रश्न एक ते सतरा तुम्ही निकाली करा आणि माझ्या सामान्य लोकांना न्याय द्या. यासह नांदेड जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींना दिलं आम्ही निवेदन, पण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी एकही आमदाराच्या गाडीत दम नाही. माझ्या शेतकरी सामान्य माणसाबद्दल प्रश्न मांडायची तिची अवकात नाही. या हलकट आपण सर्व जनतेला दिलं पाहिजे. या लोक या म्हशीचा मावस भाऊ आणि हल्ल्याचा चुलत भाऊ हे इलेक्शनच्या क्षेत्रामध्ये त्या काही तेव्हा त्या वेळामध्ये ते नातं गोतं सांगायला लागतात. म्हशीचा हल्ल्या भाऊ म्हणतात, मावस भाऊ म्हणतात आणि मग हल्ल्याचा चुलत भाऊ म्हणतात. हे असे नाते गोते लावतात. यालाही आपण सर्व माझ्या सामान्य माणसाने लागलं पाहिजे. हे नाते गोते करतात, जाती जातीमध्ये सर्व भांडणं लावतात, दादा आणि झेंड्याचे नाते, झेंडे आणि दादाचे नाते लावतात आणि आपली दिशाभूल करून कुठेतरी आपलं अमूल्य मत घेतात आणि अशा चुकीचं वक्तव्य करून, अशा चुकीची भावना दाखवून आपल्याला इमोशनल करून आपला मतदान घेतात आणि आपल्याला अशा पद्धतीने वायाटून घेतात. आज घडीला आपण रस्त्यावर उतरलोय कारण त्या लोकांना आपली दिशाभूल केली, आपल्या दिलेल्या शब्दाला ते चलत नाहीत, ते वागत नाहीत. पण याच्याही समोर आता येणारी समोरची दोन तारीख आहे. आदरणीय लोकनेते ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू साहेबांनी आपल्याला समोरची रणनीती सांगणार आहेत. त्या रणनीतीप्रमाणे आपल्या याच्यापेक्षा जास्त पेटून उठलं पाहिजे. गावात आणि घरामध्ये आज तागायत रजी जो कोणी माझा शेतकरी बांधव कामानिमित्त धुळ्यावर गेला असेल, बांधावर गेला असेल, त्यांना जाऊन सांगा की आज आम्ही नरसीमध्ये चक्काजाम केलेला आहे. या सरकारला या प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही निरोप कळवलेला आहे. निश्चितच येणारी आता लवकरात लवकर यांनी जर मागण्या मान्य झाल्या ठीक आहे, नाहीतर बच्चू भाऊ साहेबांनी दिलेल्या निरोपाप्रमाणे आपल्या याच्याही पलीकडे जाऊन आपल्याला मोठं काम करायचं आहे असं आपण सर्वांना सांगावं अशी मी या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सर्व बांधवाला सांगतो. दुसरा विषय आहे नांदेड जिल्ह्यातील या नांदेड जिल्ह्यातील सर्व राजकीय पुढाऱ्यांनी आपण सोशल मीडियावर पाहिलात. आपण नांदेड जिल्ह्यातील राजकीय पुढाऱ्यांनी माझ्या शेतकऱ्याची बँक म्हणून ओळखल्या जातं, नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँक म्हणून ओळखल्या जातं. या ठिकाणी सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, विविध पक्षाचे सर्व घटकाचे सर्व पदाधिकारी बांधवांनी आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी, आपल्या पदासाठी त्या लोकांनी सर्व सेटलमेंट केलं. नांदेड जिल्हा मध्यवर्तीच्या बँकेमध्ये कोणी माझा शेतकऱ्याचा लेकरू नाही, माझा सामान्य माणूस नाही, म्हणजे हे राजकीय पुढारी, सर्व जाती धर्मातले आणि सर्व पक्षाचे राजकीय पुढारी माझ्या शेतकरी बापाच्या बँकेवर त्याच्या सोयीनुसार त्याने पदभार वाटप करून घेतात आणि माझ्या सामान्य माणसाला ते बाजूला फेकून देतात. मला सांगा बरं, माझा शेतकरी आणि सामान्य माणसाचा त्या ठिकाणी नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये कोणी प्रतिनिधी आहे का? खऱ्या अर्थानं माझ्या शेतकरी सामान्य माणसाच्या एका व्यक्तीला तुम्ही घ्यायला पाहिजे होतं त्या बँकेमध्ये, तर आम्ही समजतो असतो की खरे तुम्ही इमानदार नेते आहात. बेईमानकी केली त्याने तुमच्या आमच्यासोबत. या नांदेड जिल्ह्यातल्या सर्व पक्षाच्या पुढाऱ्यांनी बेईमानकी आपल्यासोबत केलेली आहे. कारण तुम्ही आम्ही शेतकऱ्याचे लेकरं आहात. म्हणजे त्या सोयीनुसार वागायला लागले. त्याने जाती जातीमध्ये बटेंगे तो कटेंगे म्हणून त्याने नारा घेतला. या महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन झालं. आता माझ्या शेतकरी आणि दिव्यांग निराधार बांधवांना मला एवढंच सांगणं आहे, आपण बी बटेंगे तो कटेंगेचा नारा घेतला पाहिजे. आपल्या एकीची एकीचे बळ तयार केलं पाहिजे. आपली ताकद एक, आपला आवाज, आपला न्याय हक्काचा जो काही लढा आहे तो कायमस्वरूपी राहिला पाहिजे आणि आपण सर्वांनी संघटित झालं पाहिजे. सामान्य पानटपरीच्या किंवा सामान्य सामान्य घटकातील जे जे काही बांधव आहेत त्यांची संघटना होऊ शकते. त्यांनी प्रशासनाला समजते, शासनाला वेठी जाणून त्याच्या मागण्या ते पदरात टाकून घेऊ शकतात. आणि तुम्ही आम्ही या देशाचा पोशिंदा, या तालुक्याचा, जिल्ह्याचा पोशिंदा, सर्वाला अन्नाचा कण देणारे माणसं आपण त्या आपली संघटन होत नाही त्याचं दुर्दैव वाटते. आमच्या सर्व या इथं बसलेल्या सर्व कार्यकर्त्यांना दुःख वाटते. आमच्या डोळ्यातून एका एकदा पाणी यायला लागते. माझा बाप एकत्र येत नाही, माझ्या बापाचं संघटन होत नाही, का संघटन होत नाही हे दुःख वाटायला लागतं. आणि जेव्हा आम्हाला आठवण येते भगवंताची, तेव्हा कसा आले माझ्या शेतकरी बापावर तू गेलास, आम्ही कुठं जायचं? माझ्या सामान्य माणसाला, माझ्या शेतकऱ्याला कधी कळल ही चिंता वाटायला लागते. राजा, आम्ही आम्ही शेतकरी पुत्र आहात, आमच्या पोटात खूप तिरतिरती आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या प्रशासनाने आम्हाला सहकार्य केलेलं आहे. जास्तीचा आपल्याला वेळ घेता येत नाही, म्हणून तुम्हाला विनंती करतो माझ्या बांधवांना, माझ्या सर्व बांधवांना की शेतकरी बांधवांनी, सामान्य माणसांनी आता परिस्थितीप्रमाणे तुम्ही वागायला शिका. जसं की तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक राज्यामध्ये ज्या प्रमाणामध्ये जनता तितकी हुशार आहे त्याच प्रमाणात तुम्ही या ठिकाणी जनता हुशार झाली पाहिजे. एवढं मी तुम्हाला बोलतो, संघटित झालं पाहिजे. आणि या या ठिकाणी तालुका दंडाधिकारी, तहसीलदार साहेब यांना निवेदन द्यायचं आहे आणि लोकशाही मार्गाने हे आपलं निवेदन संबंधित प्रशासनाकडे जाईल, शासनाकडे जाईल. आणि थांबतो.
एवढ्या जवळ थांबू नका हो, पलीकडे सगळं. ए, ये एवढ्या लवकर कसं म्हणजे बाजूला सगळं थोडं.
शेतकरी कर्जमाफी, शेतकऱ्याला न्याय,
ए, हात काढा, हात काढा.
शेतकऱ्याला न्याय. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. या राज्याच्या मुख्यमंत्री, या राज्याच्या कृषी मंत्र्यांनी सभागृहामध्ये पते खेळला होता. या शे- या कृषी मंत्र्यांना पते खेळण्यासाठी आम्ही पते उधळत आहे. हे पते घे वागा, तू खेळत बस आणि तू राजीनामा देऊन टाक. तुझा वक्कल झाला हा धंदा. आता तू शेताकडे ये, माझ्या नांगरासकट तुझा कार्यक्रम करतो आणि माझ्या शेतकरी बापाचा आणि सामान्य लेकराचा आम्ही शेतकरी पुत्र म्हणून आम्ही काम करतो. तू तू राजीनामा देऊन टाक, तुझा विषय संपला.
Audio Jungle.